श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री गुरुचरित्र वाचनाचे फायदे काय आणि गुरुचरित्रामध्ये जेवढेही अध्याय आहेत ते अध्याय वाचल्याचे काय महत्त्व आहे, प्रत्येक अध्याय आपलं काही ना काही वेगळं अस्तित्व टिकवून आहे, कारण प्रत्येक अध्यायामध्ये वेगवेगळे सार आहे, वेगवेगळे महत्त्व आहे आणि तो प्रत्येक विशिष्ट अध्याय वाचल्यामुळे आपल्याला एक वेगवेगळा फायदा हा होत असतो. म्हणून त्याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर गुरुचरित्राला पाचवा वेद हा मानतात आणि ह्या गुरुचरित्राचे पारायण ज्याही घरामध्ये होते त्या घरातील वातावरण खूप छान होतं. त्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी वास करते. त्या घरातील नकारात्मकता कायमची दूर होते. त्या घरामध्ये आनंद, नवचैतन्य, प्रसन्नता निर्माण होते. बऱ्याच लोकांना पितृदोष असतो, वास्तुदोष असतो आणि त्यावर गुरुचरित्र हे अतिशय प्रभावी असे आहे. तसेच लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्येही असणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी सुद्धा गुरुचरित्र पारायण करण्याची पद्धत आहे. म्हणूनच आपल्या घरातील नकारात्मकता बाजूला सारण्यासाठी गुरुचरित्राचे पारायण आवर्जून हे आपल्या घरी व्हायला हवे. म्हणून गुरुचरित्रातील एकूण 52 अध्याय आहेत आणि त्या प्रत्येक अध्यायाचं काय काय महत्त्व आहे ते मी तुम्हाला आता सांगते. तर अध्याय पहिला, तर यामध्ये नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. गुरुचरित्राचा पहिला अध्याय जर का रोज वाचला तर आपले संपूर्ण जीवन सुखामध्ये जाते. तर दुसरा जो अध्याय आहे ते हा अध्याय रोज वाचल्यामुळे कलिबाधा, रोगबाधा नाहीशा होतात, सर्व रोगातून आपली मुक्तता होते. त्याचप्रमाणे अध्याय तिसरा रोज वाचल्याने गुरुकोपाचे शमन होते, व्रताची पूर्तता होते. जर का आपल्या गुरुचा आपल्याकडून चुकून अवमान झाला असेल, अपमान झाला असेल, त्यांचा कोप आपल्यावर झाला असेल तर तो त्यांचा कोप दूर होतो आणि आपले जेही कोणते व्रत अपूर्ण आहे ते पूर्ण होते. त्याचप्रमाणे अध्याय चौथा, अनेकदा आपण आपल्या कोणत्या जन्मामध्ये काय केले आहे आपल्याला आठवत नाही. त्याचप्रमाणे आपल्या हातून जर का एखाद्या स्त्रीचा अपमान झाला असेल, त्या स्त्रीला आपल्यामुळे त्रास झाला असेल तर त्या स्त्री छळनाचा जो दोष असतो तो दोष जातो आणि आपले स्वतःचे संरक्षण होते. अध्याय पाचवा, हा अध्याय वाचल्याने आपल्याला जे शारीरिक कष्ट असतात, व्यंग असतात ते दूर होतात आणि अमोघ ज्ञानाची प्राप्ती आपल्याला होते. अध्याय सहावा, यामुळे आपल्यावर असणारा एखाद्या देवीचा जो कोप असतो, अनेकदा कुलदेवी आपल्यावर कोपलेली असते कारण आपल्याकडून तिचा मानसन्मान हा होत नसतो. मग तेव्हा हा अध्याय रोज वाचल्यामुळे देवीचा कोप दूर होतो व आपल्याला अखंड विद्या प्राप्ती होते. अध्याय सातवा, आपल्या हातून जर का पाप होतात, आता अनेकदा आपण असे म्हणतो की माझ्या हातून कोणतंच पाप होत नाही, पण आपण जे अन्न खातो त्या अन्नामध्ये किंवा चालताना, उठताना, बसताना छोटे छोटे जे जीव असतात ते आपल्या हाताखाली, पायाखाली मरतात. अनेकदा आपल्यामुळे एखाद्याला खूप त्रास होतो, मग त्याला पंचमहापाप असे म्हणतात. म्हणजे छोटे छोटे किडा मुंगे जे असतात ते सुद्धा आपल्या हातातून मरतात, मग त्याचंसुद्धा पाप हा आपल्याला लागत असतो. मग त्यापासून मुक्तता होण्यासाठी अध्याय 6वा वाचावा आणि त्या पंचमहापापादीपासून सर्व पातक नष्ट होतात. अध्याय 8वा म्हणजे जर का एखाद्यामध्ये विवाहाला अडथळे येत असतील एखाद्याच्या विवाहामध्ये, तर त्यांनी अध्याय 8वा वाचावा, त्याने विवाह कार्य सुलभ होतं. बुद्धिभ्रमिष्ट झाले असेल एखाद्या बुद्धिभ्रमिष्ट झाली असेल, चुकीच्या लोकांना आपण विश्वास ठेवत असेल तर आपली बुद्धी ही समृद्ध होते आणि त्या चुकीच्या गोष्टी आपल्यापासून दूर होतात. अध्याय 9वा आपल्या जर का आपल्या मनोकामना असतील ज्या पूर्ण होत नसेल तर त्या सर्व शुभ मनोकामना गुरुकृपेने आपल्या पूर्ण होतात. अध्याय 10वा आपल्या एखादा नवस बोलला असेल तर तो नवस फळाला येतो. चोरीचा आळ तुमच्यावर असेल तर तो आळ दूर होतो. अध्याय 11वा जर का तुमच्यामध्ये वाचा दोष असेल किंवा वेडेपणा असेल तर तो दूर करण्यासाठी आवर्जून 11वा अध्याय वाचावा. अध्याय 12वा संकट आणि जे दारिद्र्य आपल्या अंगावर असतं ते दूर करण्यासाठी अध्याय 12वा आवर्जून वाचावा. त्याचप्रमाणे अध्याय 13वा तुम्हाला जर का पोटाच्या काही व्याधी असतील तर हा अध्याय रोज वाचल्यामुळे तुमच्या पोटाच्या व्याधी दूर होतात. अध्याय 14वा जर का हा असं म्हणतात की अध्याय 14वा हा रोज वाचावा, कारण आपल्यावर आलेले एखादे संकट हे आपल्याला माहीत नसतं की संकट येणार आहे, म्हणून त्या प्राणघातक संकटापासून गडांतरापासून आपले संरक्षण होण्यासाठी आवर्जून 14वा अध्याय रोज वाचावा. अध्याय 15वा तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते, म्हणजेच तीर्थयात्रा न करता तीर्थयात्रांचे फळ आपल्याला 15व्या अध्यायामुळे मिळते. 16वा आदरणीयाची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. अनेकदा काय होतं की आपण एखाद्याचा अपमान करतो, एखाद्याबद्दल काही चुकीचे कमी जास्त बोलतो, मग तो दोष आपल्याला लागतो, तो दोष या 16वा अध्यायाने दूर होतो. अध्याय 17वामुळे ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय 18व्याने आपल्या संपत्तीविषयी कोणत्याही समस्या असतील तर त्या दूर होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय 19वा वाचल्याने आपल्याला भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो, त्रिस्थळी यात्रा पुण्य लाभते. अध्याय 20वा वाचल्यामुळे गुरुस्मरण होते आणि गुरुची सेवा केल्याचे पुण्य मिळते. अध्याय 21व्यामुळे मृत्यूभयापासून मुक्तता मिळते, माणूस सुखाने जीवन जगू लागतो. अध्याय 22वा वाचल्यामुळे वांझपण दूर होते आणि बाळंतीण असल्यास तर बाळंतिणीला खूप चांगले दूध येते. अध्याय 23व्या वाचल्यामुळे पिशाच बाधा नष्ट होते व राजमान्यता प्राप्त होते. अध्याय 24वा भ्रम वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते.
अध्याय 25वा, अपात्र लोकांच्या संपर्कात आल्याने त्यांचे दुष्परिणाम टळतात, म्हणजेच चांगल्या लोकांची संगत प्राप्त होते व चुकीचे लोक आपल्यापासून दूर होतात. अध्याय 26वा, शत्रू निशभ्रम होऊन शरण होतात, म्हणजे शत्रूपासून संरक्षण होते व तो आपल्याला शरण येतो. अध्याय 27वा, आपले जे गर्व असतात ते गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते आणि विद्यादानाचे फळ प्राप्त होते. अध्याय 28वा, वाईट कर्माचे दोष दूर होतात आणि चांगला मार्ग आपल्याला सापडतो. अध्याय 29वा, स्त्री छल दोष, वासना दोष दूर होऊन मनाला पावित्र्य लाभतं. अध्याय 30वा, कुमारिकांना इच्छित पतीची प्राप्ती होते आणि ज्यांचे लग्न झालेले आहे त्यांना सौभाग्य वृद्धी होते. अध्याय 31वा, पतीवर येणारे विघ्न टळतात. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने आवर्जून आपल्या सौभाग्यासाठी हा 31वा अध्याय रोज वाचावा. अध्याय 32वा, वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय 33वा, वचनभंग व व्याभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय 34वा, प्राणसंकटांचे निवारण होऊन आयुष्य वृद्धी होते. अध्याय 35वा, हरवलेले गोष्ट, नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते, तुटलेले संबंध जुळतात. अध्याय 36वा, चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय 37वा, मूढ बुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते. अध्याय 38वा, निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय 39वा, सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 40वा, कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय 41वा, सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 42व्या, विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश मिळते. अध्याय 43वा, गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय 44वा, मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 45वा, कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठा सफल होते, बुद्धी वाढते. अध्याय 46वा, चिंताची स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय 47वा, पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. अनेकदा आपल्या आजूबाजूला असणाऱ्या गोष्टींमध्ये आपण तुलना करतो आणि आपले पारडं एकाच व्यक्तीकडे झुकते आणि त्यामुळे दुसऱ्यावर अन्याय होतो, तर तो दोष कायमचा दूर होतो. अध्याय 48वा, गुरुनिष्ठा विपुल समृद्ध प्राप्ती होते, विघ्ने टळतात. अध्याय 49वा, तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो व सर्व पापांचे शमन होते. अध्याय 50वा, ग्रंथरोग त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय 51वा, सुख समृद्धी व अंती मोक्ष प्राप्त होते. अध्याय 52वा, श्रद्धेला चांगले फळं येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र वाचनाचे महत्त्व आहे आणि फायदे आहे. पण हा गुरुचरित्र वाचताना अनेक वेगवेगळ्या अनुभूती ह्या आपल्याला येत असतात. अनेकदा हा प्रभावी ग्रंथ असल्यामुळे आपल्या मनात आपल्याला अनेक गोष्टींचा त्रास येतो, जसे की डोकेदुखी, चिडचिड होते. आणि याचे कारण असे की या ग्रंथाच्या प्रत्येक शब्दामध्ये असणारे सामर्थ्य जे आपल्यातील नकारात्मकता बाहेर काढत असते आणि त्यामुळे हे विचित्र चित्र विचित्र अनुभव, अद्भुत अनुभव हे आपल्याला येत असतात. अशा प्रकारे गुरुचरित्र पारायण वाचनाने हे फायदे होतात आणि या गोष्टी आपल्यासोबत घडतात. म्हणून आवर्जून ज्याही गोष्टीचा त्रास तुम्हाला होत आहे ते बघून तो अध्याय नियमित वाचावा. शक्य झाल्यास एकदा तरी हे वर्षातून हे पारायण नक्की करावे. अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच भक्तिविषयक व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.